साडीमध्ये खूप सारे कलर असतील, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पिवळ्या साडीवर कोणतं मिसमॅच करून आणि मॅचिंग न घालता, पिवळ्यावर पिवळं ब्लाऊज न घालतात अशा प्रकारचे ड्रेस ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता आणि छान दिसते. तर बघूया कोणते ब्लाऊज आहेत. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेट. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत आहे. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get start. हमखास पिवळी साडी ही हळदी फंक्शनमध्ये आता नेसली जाते. आता लगन सरा पण आहे. लगन सरा महिला हे तुम्हाला पिवळी साडीच वेअर करताना दिसेल. आता पिवळी साडीवर आपण पिवळं ब्लाऊज वेअर कराल तर ते दिसणार नाही, कारण पिवळी पिवळी साडीवर आणखी तुम्हाला उठून दिसणार. कोणतं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करू तर आता बघूच आपण. फर्स्ट ब्लाऊज आहे जांभळा कलरचा ब्लाऊज. जांभळा रंग हा फेंट पण येतात, डार्क पण येतात. तर डार्क कलरचा ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता पिवळ्या साडीवर. पिवळ्या साडीवर तो जांभळा कलरचा आणि पिवळ्या कलरचा कॉम्बिनेशन हा वेगळाच कॉम्बिनेशन आहे आणि असा कलरचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच आणि प्लेन ब्लाऊज पण वेअर करू शकता जांभळा कलरचा, नाहीतर 3/4 स्लीवमध्ये वर्कवाला ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता आणि छान दिसते. तुमची सिंपल साडी असेल, मी तुम्हाला कॉमन सांगते, सिंपल साडी असेल तुम्ही वर्कवाला ब्लाऊज नक्कीच वेअर करा आणि भारी साडी असेल तर तुम्ही सिंपलवाला ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता. आता निळा रंग, रॉयल ब्लू कलर येतात, अशा डार्क कलर. आता फेंट कलर हा येलो कलर हा फेंट कलर आहे आणि त्याच्यावर कॉम्बिनेशन जाते डार्क कलरचा. तर डार्क कलरचा उठून दिसते आणि डार्क कलरचा आपण ब्लाऊज वगैरे डार्क कलरचे कपडे वगैरे वेअर कराल तर आपला फेस आणखी उठून दिसेल, आणखी फेअर दिसेल आणि नाईट फंक्शनमध्ये तर आणखी उठून दिसेल. तर तुम्ही येलो कलर साडीवर निळा कलर पण चालला जाईल आणि निळा कलरच्या ब्लाऊजवर तुमचा लुक हा रॉयल लुक दिसेल आणि नवीन टच दिसेल. तर नक्कीच तुम्ही निळा रंग पण चा ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता. नेक्स्ट गुलाबी रंग. गुलाबी रंग हा सर्वांच्या ब्लाऊज कलेक्शनमध्ये गुलाबी रंग असते. तुमच्या ब्लाऊज कलेक्शनमध्ये गुलाबी रंगाचा ब्लाऊज नसेल तर नक्कीच तुम्ही घेऊन बघा, कारण की तुम्ही पैठणी साडीवर काटापदरा साडीवर नक्कीच वेअर करू शकता रंगाचा ब्लाऊज. आणि थोडंच कॉम्बिनेशन छान आहे, पिंक कलरचा ब्लाऊज आणि येलो कलरची साडी आणि उठून दिसते, फेस उठून दिसते आपला गुलाबी कलरचा ब्लाऊज. तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज वेअर करत असाल, ब्लाऊज वेअर कराल तर तेवढं काही नाही, सिवलेस आपण प्लेन तुम्ही वेअर करू शकता पिवळ्या साडीवर. पण तुम्ही 3/4 स्लीव पिंकवाला ब्लाऊज वेअर करत असाल त्याला थोडं वर्क करा, थोडा हेवी लुक द्या, जेणेकरून तुमची साडी पण हेवी दिसेल. तर नक्कीच तुम्ही वर्क करू शकता ब्लाऊजवर आणि छान दिसते. वेअर करा, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे पिंक आणि येलो कलरचा. नेक्स्ट आहे पांढरा रंग, पांढरा रंगाचं कॉम्बिनेशन. आता पिवळ्या साडीवर तुम्हाला क्लासी लुक द्यायचा असेल आणि थोडं स्टँडर्ड लुक द्यायचा आणि लुक दिसते व्हाईट कलरचा ब्लाऊज वेअर करा येलो कलर साडीवर, तर तुम्ही मोतीची ज्वेलरी नक्कीच वेअर करू शकता, कारण व्हाईट कलरचा कॉम्बिनेशन गेल्यावर तर तुम्ही मोतीची ज्वेलरी छान दिसेल आणि खूप सुंदर दिसेल. तुम्ही गोल्डनवाली ज्वेलरी अवॉइड करू शकता. पैठणी ब्लाऊज, आता पैठणी ब्लाऊज जॉर्जट आणि क्रेप अशा साडीवर चालणार नाही जाणार. तुमची साडी पिवळा साडी तुम्ही लग्नसरामध्ये घालत असाल, पैठणी काटापदराची साडी आणि त्याच्यामध्ये येलो कलर येत असेल तर तुम्ही पैठणी ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता. पैठणी ब्लाऊज हा क्रीमिश आणि गोल्डन आणि तांबा गोल्डनमध्ये येतात. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेन, अशा प्रकारे येतात आणि त्याच्यामध्ये कलरफुल येतात ब्लाऊज. कलर पिंक कलर असते, निळा कलर असते आणि कॉम्बिनेशनमध्ये असते तो कलर. तर ते पैठणीचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच वेअर करू शकता काटापदराच्या येलो कलरच्या साडीवर आणि छान दिसते अशा. आणि थोडंसं आपण ट्रेडिशनल लुक त्यासाठी तुम्ही हिरवा कलरचा चोडा, बँगल्स वगैरे आणि नथ वगैरे वेअर कराल तर आणखी छान दिसेल. येलो कलरची साडी उठून दिसेल आणि ब्लाऊज पण उठून दिसेल. आणि पैठणीचा ब्लाऊजवर तुम्ही वर्क अजिबात केलं नाही तरी चालेल आणि कराच नको वर्क आणि छान दिसते. असं सहज ब्लाऊज तुमचं छान दिसते आणि खूप सुंदर दिसते आणि त्याच्यावर गोल्डन ज्वेलरी पण वेअर कराल तर आणखी छान दिसते. तर अशा प्रकारे ब्लाऊज तुम्ही नक्कीच वेअर. एवढे ब्लाऊज आहे, एवढ्या ब्लाऊजमध्ये तुम्ही येलो कलरच्या साडीवर एवढे ब्लाऊज तुम्ही वेअर कराल तर येलो कलरची साडी उठून दिसेल, ब्लाऊज उठून दिसेल आणि तुम्ही नक्कीच उठून दिसेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.